नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अशा चमचमीत, खमंग, स्वादिष्ट आणि नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी किंवा डिशेस बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. तर आज आपण बघणार आहोत कुरकुरीत मांदेली फिश फ्राय. ही मांदेली फिश फ्राय अगदी चिकन लॉलीपॉप सारखीच लागते. तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करा. चला तर रेसिपीकडे वळूया. तर सगळ्यात पहिले मी मांदेली स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली. हिचा पोटाकडचा भाग मी कापून घेतलेला आहे आणि मधला भाग पोटाकडचा स्वच्छसुद्धा धुतलेला आहे. बाकीची बाजूची जे पंख आहेत ती कट करून घेतलेली आहेत. शेपटीसुद्धा कापून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही शेपटीचा भाग ठेवू शकता, कारण तो तळल्यानंतर क्रिस्पी लागतो. तर सर्वप्रथम आपल्याला मांदेलीचं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी सगळ्यात पहिले हळद घेतलेली आहे एक अर्धा चमचा, तसेच काश्मीरी लाल पावडर एक चमचा घेतलेला आहे, बारीक केलेले लसूण घेतलेले आहेत दोन चमचे, ते सुद्धा घालून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण आलं घालून घेऊया. आलं हे अर्धा इंच एवढं होतं. आता यामध्ये मी काळी मिरी पावडर टाकलेली आहे एक अर्धा चमचा. आता यात आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे, तर मीठसुद्धा आपण घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर ते जवळजवळ अर्धा तास आपल्याला मॅरिनेशनसाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. तर सर्व मसाले मांदेलीला लागतील ह्याप्रमाणे हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. तसंच त्यावर आपण अर्ध लिंबू पिळून घेऊया, म्हणजे मांदेलीचा जो उग्रसपणा आहे किंवा वैसपणा आहे तो निघून जाईल. लिंबू पिळून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला मांदेली व्यवस्थित मिक्स करून ठेवायची आहे. आता हे सर्व आपल्याला अर्ध्यासाठी मॅरिनेशनसाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. तर आपले सगळं मीठ, मसाला, लिंब वगैरे लावून झालेलं आहे. आता आपण हे तसंच ठेवून देऊया आणि आपल्या स्लरीची तयारी करून घेऊया. तर आपल्याला मांदेली क्रिस्पी आणि कुरकुरीत बनवायची आहे, त्यासाठी मी येथे तीन चमचे मैदा घेतलेला आहे. तीन चमचे मैदा घेतल्यानंतर आपल्याला तीन चमचे तांदळाचं थोडंसं जाडसर पीठ घ्यायचं आहे. थोडंसं हाताला आपल्याला चरचरीत लागलं पाहिजे. ते पीठ आपण घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो. तसेच एक चमचा मी येथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता लाल तिखट टाकून घेऊया. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही लाल मसाला घालू शकता. तसेच चवीपुरते मीठ घातलेले आहे. सर्व इंग्रेडियंट्सचे प्रमाण मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेले आहे. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे ते प्रॉपर सगळे एकमेकांमध्ये मिक्स होऊन जातील. आता काय करायचं आहे, आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला ही स्लरी एकदम पातळसुद्धा नाही करायची आहे आणि एकदम घट्टसुद्धा करायची नाही आहे. त्यासाठी जसं होईल त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून घेऊया. यामध्ये आणखीन थोडं पाणी घालून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर हे मिश्रण आता आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. जवळजवळ हे मिश्रण झालेलं आहे, पण थोडंसं अजून पाणी टाकूया, नाहीतर मग एकदम जाडसर थर येईल. आपल्या मांदेलीला प्रॉपर असा कोट ह्याचा चढला पाहिजे. तर आता इथे परफेक्ट असे बॅटर तयार झालेले आहे. अगोदरच तेल गरम करत ठेवलेले. आता काय करायचं आहे, आपल्याला एक एक मांदेली व्यवस्थितपणे ह्या कोटमध्ये डीप करून तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. तर आपण एक एक करून सर्व मांदेली ह्यामध्ये सोडून घेऊया. एकदम जास्तसुद्धा मांदेली टाकायच्या नाही आहेत. जेवढ्या व्यवस्थित तेलामध्ये बसतील ह्याचप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये मांदेली सोडून घ्यायचे आहेत. आपल्या जवळजवळ सगळ्या मांदेल्या सोडून झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, त्याला प्रॉपर असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला फिश फ्राय करून घ्यायचे आहेत. ह्याची टेस्ट अगदी चिकन लॉलीपॉप सारखीच लागते. तुम्ही नक्कीच तुमच्या घरी ही मांदेली अशा प्रकारे ट्राय करून बघा. तुम्ही ही मांदेली फिश फ्राय डायरेक्टली अशीही खाऊ शकता, कारण की त्याच्यातला जो आतला काटा असतो तो सॉफ्ट असतो आणि तळल्यानंतर तो कुरकुरीत होतो. जर जाड मांदेली फिश फ्राय असेल तर तुम्ही नक्कीच त्यातला काटा काढून खा. तर जवळपास आपल्या मांदेलीला मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आपण ही मांदेली काढून घेऊया आणि दुसऱ्या बॅचची मांदेली ह्यामध्ये सोडून घेऊया. तर अशाच प्रकारे आपल्याला तेल हे मीडियम गरम असले पाहिजे. तसेच मांदेली सोडल्यानंतर त्यामध्ये अगदीच गर्दी करायची नाही आहे. तेलात ज्याप्रमाणे मावतील त्याप्रमाणेच आपल्याला त्यामध्ये मांदेली सोडायच्या आहेत, नाहीतर त्या एकमेकांना चिटकतील आणि प्रॉपर अशा मांदेली फ्राय होणार नाही. तसेच मांदेली फिश तेलात सोडल्यानंतर लगेचच त्याला झारा लावायचा नाही आहे, नाहीतर त्याच्यावरचा कोट निघू शकतो. एक ते दोन मिनिटं झाल्यानंतर तुम्ही त्याला झारा लावू शकता, म्हणजे तिची खालची बाजूही व्यवस्थित शिजली गेलेली असते. तर बोलता बोलता आपली दुसऱ्या बॅचची मांदेलीसुद्धा मस्तपैकी गोल्डन टू ब्राऊन झालेली आहे. तीसुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण आपल्या तिसऱ्या बॅचची सुद्धा मांदेली फिश फ्राय तळून घेतलेली आहे. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. वाव, किती छान आणि मस्त दिसतात ना आपले मांदेली फिश फ्राय. तसेच चवीला सुद्धा खूप भन्नाट आणि भारी लागतात ते. तर थोडीशी चटपटीत बनवून घेऊया फिश फ्राय. त्यावर थोडासा आपण चाट मसाला घालून घेऊया, म्हणजे ते अजून छान चटपटीत आणि चविष्ट लागतील. थोडीशी कांदापात घालून घेऊया, म्हणजे दिसायला एकदम भारी दिसेल आपली डिश. नॉर्मली आपण मांदेली तवा फ्राय नेहमीच घरी करतो, तर ह्या वेळेला तुम्ही पण तुमच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल अशी मांदेली फ्राय नक्कीच करून बघा. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे केलेली मांदेली फ्राय नक्कीच आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तसेच तुमच्या रिलेटिव्ज आणि फ्रेंड्सला ह्याची लिंक शेअर करा. आणि आपल्या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.